बघा बहीण भावांनो, कुठे आले मी. हे पहा, इथं मुलगी आहे माझ्यासोबत. मस्त आम्ही फिरायला आलो. इकडं देवाचं मंदिर आहे. इथं पहा मुलं इथं खेळा लागले. इथं पहा हे घर बांधणं चालू आहे.
वाव.
पहा किती दाटी आहे तिथं. शिलाप टाकून राहिले. पहा शिलाप टाकून राहिले.
इथं पुरे नारळाचे झाड आहे तिकडं.
हा, पूर्ण नारळाचे झाडच आहेत इथं. हे का
हे बघा तिकडं हॉटेल बिल्डिंग आहे.
हम्म तिकडं पहा हॉटेल आहे, तिकडं पहा बिल्डिंग आहे. हम्म.
हे देवाचे हे
हे पहा देवाचा आहे.
देवाचा आशीर्वाद घ्या मावशी, तुम्ही देवाचा आशीर्वाद घ्या ना.
हं. हं.
आम्ही जाते. देवाचा आशीर्वाद घ्या तुम्ही.
पडल ना ग, पडल ना तुझ्याजवळ मोबाईल तर माझा पण राहील. हे इकडं पहा, हे मुलं इथं इथं खे इथं इथं मुलं बा इकडं.
दोन चक्कर
हे अं, काय अं, इकडं श- म्हणजे शेती नाही, म्हणजे प्लॅट आहे बरं का हे. हे पहा इकडं किती वातावरण, इकडं किती क- माणसं बाया काम करतात.
दाखवा आजी.
नाही ग, लय वाढ पाय एक घंटा, एक एक घंटा लागते हे करायला. हे बघा, हे मुलं खेळा खेळून राहिले, गोट्या खेळून राहिले. <laughs> हे नाही मुलं <laughs> गोट्या खेळून राहिले. तर मग इथं आली. हे बघा
पुष्टाचे नावाचं
ती भारी आहेत बरं. अं, मी लेकरा मुलं आहेत ना, याच्या संगत मी खेळते इथं. <laughs> भीती. हा हा साईटनंच होतं बा, मी तिकडे चाललं ना.
दगड मारून देतो.
हम्म हे पहा इथं किती फुलं हे केले, फुलं किती सांडवले इथं. हम्म.
गुलाबाचं फुल आहे मावशी.
चल ग, तुझ्या घराकडे नाही का तुला जायचं?
मी इकडून जाते.
तिकडून चालली का?
तुम्ही नाही जाता घरी?
मी नाही घरी जाणार.
मी बी नाही घरी.
मी घरी नाही जाणार ग.
हे बघा छोटे छोटे पिल्ले खेळायचे कुत्र्याचे.
मी इकडं. हो ग. हा.
तिकडे दाखवायचे.
हो ग.
तुमच्याकडे कॅमेरा कोण खेळत
मग तुझ्याकडे करू का?
नाही हो.
<laughs> मग हे पहा किती खेत भीती नाही, इकडं चांगलं वातावरण आहे बरं का.
गुलाबाचं फुल बघ. फेकून दिलं असं पकड का.
हे बघा किती छान आहे गुलबासाचं फूल, किती भारी आहे.
हे पहा फुलंच फुलं, फुलंच फुलं. हे पहा फुलंच येतं.
इकडं छोटस नारळाचं झाड आहे.
हा
छोटस नारळाचं झाड आहे.
हा नारळाचं झाड आहे.
छोटे छोटे नारळ पडतात.
छोटे छोटे नारळ आहेत.
मोठे नारळ ते पडतात ते खालती.
पडतात. चल बरं मग आपण आणाय जाऊ. <laughs> येते का? हा इथं कोणता देव आहे गायच्यामध्ये?
लांब दूरपर्यंत पडेल आता. हो राम हो आणि चाले हनुमान आहे हनुमान.
हा हनुमान आहे का? नाही ग, मग आला आपल्याला नाही जा जमणार तिथं.
का बर का बर का बर
मी चालले आता इकडे हिंडत हिंडत हिंडत. हं? नाही ना, ते हनुमानच्या ह्याच्यात नाही ना आपण जाल, आपण जात नसतात ना.
इकडे लोक जा सीधा जा, ते पुढे नारळ पडेल आता तिकडे.
नको बाई नारळ नको. <laughs> नारळ नको, आता इकडे जाणार. हे पहा सोयाबीन आहे इथं.
सोयाबीन
हम्म घर आहे इथं, सोयाबीन आहे.
सोयाबीन आहे.
हा हे काय हे काय अं, शेतामध्ये सोयाबीन आहे ना.
कुठे कुठे आहे मावशी? हे सोयाबीनची झाड आहे.
सोयाबीनचे झाड आहे ते बघ. हा बाय, हे सोयाबीन आहे, सोयाबीन आहे.
हे उगावले ते
हा सोयाबीन आहे ना ती. मी इकडे तुम्ही जात असाल ना तिकडे, का नाही जात?
जाता.
जाता तुम्ही?
ते काका बोलता, ते काका बोलता.
हम्म बोलतात का? नाही ग, बोलत नाही इकडं. असं जाल काय भीती आहे काय? भीती नाही. हे पहा इकडं टिपर आले.
वा मला बघायला पडेल.
तर पाऊस आलाय इकडे. तू तू इथंच राहते ना?
हा ते काय ते फोन करता दाखडांना त्यांना फोन कर.
हम्म इकडे ये ना ग. कसा भरणा धरतीला हे कंच दर होता सोन्याचा संसार. होता सोन्याचा. काही नाही भीती, काही नाही भीती. खूप आभाळ आलाय पण का नाही मी चालले इकडं.
गावाकडलं वातावरण आहे तसंच व- गाव गावाकडल्या वातावरणाने पाहते लोक किती शिलाप टाकून राहिले, किती जण येतं बघा. हो का बघा. इकडे नेहमी करता मी येते, मला काही भीती नाही, काही नाही. हं, इकडे इथं घरं, इकडे इथं शेत्या, याच्यावर इथं दोडक्याची येलं, कारल्याची येलं, भोपळ्याची येलं, भोपळ्याची येलं, कारल्याची येलं. खूप पाऊस आलाय बरं का. इकडं पहा, इकडं किती झाड आहेत, फुलं तर खूपच फुलं आहेत बरं का. काढायचा कुंकड तरी येऊन येडीव काढायचा. पहा इथं पण फुलं इथं. हे कशाचं झाड आहे इकडे? पहा बोर किती चारा खात ते शेळ्या, शेळ्या किती, बापरे शेळ्याला किती चारा होता. पाय भोपळ्याचे येलं, ते दुधी भोपळा. हे घर इथं. काय नाही फिरत फिरत जाते तिथं उलुसा काहीतरी बसते, बसत बी नाही पण कंटाळा आला तर बसायचा, पण कसं अं, काढत काढत आलं तर घरात बसून बसून झोप पण येते, त्यापेक्षा नको हिंडायलाच पुरवडते. हे काय असे इकडं वातावरण, पण पाऊस येऊन राहिला बरं पहा, पाऊस येऊन राहिला, खूप पाऊस येऊन राहिला. बापरे इतकी थंडी वाजती, इतकी थंडी वाजती.
पाऊस आलेला आहे. हा किती पाऊस यायला लागला. तर तरी पण आपल्या इथे घर आहे बरं का. आपले बाबा येतं, काकू येतं. आता मी इथं जाणार काकूच्या इथं. थोडा पाणी आला तर. पाऊस आहे. हा बाई, हे घर आहे. आता पाऊस आलाय, मी आता बंद करते.